प्रेरणा हाही एक उद्देश आहे हा ग्रंथ प्रकाशित करण्यामध्ये. ती प्रेरणा कोणची आहे? तर हे आपल्यासारखे आहेत, ज्यांनी जरा अधिक परिश्रम केले, पण मी करू शकतो, हे करू शकतात तर मी करू शकतो. राम करतो म्हणजे मी करू शकतो असं नाही आहे, शिवाजी महाराज करतात म्हणजे मी करू शकतो असं नाही आहे, पण हे करू शकतात तर मी करतो. ही प्रक्रिया चालते आणि ही प्रक्रिया म्हणजे संघाचं काम आहे. हे संघाचं काम त्यांनी आयुष्यभर केलेलं आहे आणि संघाचे स्वयंसेवक टेक्निकली नसलेले अनेक लोक हे काम करत असतात, संघाचं काम. आणि हे काम संघाचं काम म्हणजे संघाचं काम नाही, हे मनुष्यत्वाचं काम आहे, हे आपल्या समाजाचं काम आहे. हे सर्वांचं जीवन उजळून निघावं याकरता आपलं कर्तृत्व खर्च करून स्वतःचं जीवन उजळून घ्यायचं काम आहे. त्यामुळे ते सगळ्यांनी केलं पाहिजे अशी प्रेरणा मिळते. आदर्श मार्गावर प्रकाश टाकतात आणि अशी आप्त उदाहरणं आपल्याला त्या मार्गावर सतत चालत राहायचं धैर्य देतात. कधी कधी कच खातो माणूस अशा मार्गावर, तेव्हा त्याला आसपासची अशी उदाहरणं आठवली की पुन्हा हिंमत धरून तो पुढे जातो. एक गिरनारचा पहाड चढताना दोघं जण जात होतो. अर्ध्या रस्त्यावर आमचे सोबती होते, जरा सिनियर होते, ते थकले. ते म्हणाले आता तू जा. मी त्यांना म्हटलं चला आत्तापर्यंत आला, मी आहे सोबतीला, जाऊ आपण पुढे. पुढे गेल्यावर थोड्या वेळाने मी थकलो. मग मी म्हणालो जायचं का परत? ते म्हणाले आता इतकं आलो आहे तर परत कशाला जायचं, पुन्हा करू. गेलो आम्ही, जाऊन आलो पूर्ण. पण मध्ये एकदा त्यांना मी आणि एकदा मला त्यांनी हे सांगितलं नसतं तर कदाचित आम्ही अर्ध्यावरून परत आलो असतो. असं असतं सामान्य माणूस, त्याला सोबती लागतो, मग तो कोणताही रस्ता चालायला तयार असतो. अशी सोबत करणं, त्यातनं समाजात परिवर्तन घडतं. कोणीकडे जायचं, दिशा कशी, रस्ता कोणचा, पावलं कशी टाकायची, ह्या सगळं मार्गदर्शन महापुरुष करतात. इंग्रजीत एक वाक्य आहे, ideals are like stars which we can never reach, but we can plot our chart according to them. आपण आपला रस्ता आखू शकतो आदर्शांच्या प्रकाशात. त्या रस्त्यावरून प्रत्यक्ष चालणं हे त्याच्याकरता असे आप्त मित्र सोबती आपल्यासारखेच असून आपल्या 5 पावलं पुढे असणारे, त्यांची 1000 पावलं पुढे जायची क्षमता असली तरी 5च पावलं पुढे राहून समाजाला आपल्याबरोबर नेणारे हे असावे लागतात. आणि असे लोक हे खरोखर असणं आसपास हे आपलं सर्वांचं भाग्य आहे.
आपल्या भाग्याने आपल्याला इथे असं एक उदाहरण मिळालेलं आहे आणि त्या उदाहरणाच्या जीवनाच्या स्मृतींची पानं आज आपण चाळतो आहोत. ती चाळत असताना हे लक्षात ठेवायचं की आपल्यालाही अशी सोबत करायची आहे कोणाची तरी. नवी पिढी घडते घडते म्हणजे कशी घडते, ते असं पाहूनच घडते. घरातले आप्त मित्र, वडील मंडळी, दोस्त हे जसे वागतात तसे ते होतात. गोष्टी सगळे ऐकतात, आदर्श सगळ्यांना माहीत असतात, पण सोबतचा जसा असतो संगतीप्रमाणे माणूस घडतो. आणि म्हणून ही संगत जशी आपल्याला वैद्य खडीवाले यांनी जीवनभर दिली आणि त्यांच्या संगतीने आपला रस्ता नीट राहावा अशी त्यांनी स्वतः काळजी घेतलीच असेल म्हणून इतक्या पूर्णांशाने ती दिली, तशी सोबत आपल्यालाही कुणाची तरी करायची आहे, करता आली पाहिजे. याकरता आपण सगळ्यांनी प्रयत्नरत राहिलं पाहिजे. त्याच्याकरता हा ग्रंथ जरा सावकाशीने एक एक पान नीट विचार करत करत वाचलं पाहिजे आणि असं जीवन पुन्हा झालं पाहिजे, म्हणजे पुन्हा उभं राहिलं पाहिजे. कुटुंबातले लोक तर तो वारसा पुढे नेतील, पण तो वारसा फक्त कुटुंबाचा नाही आहे, कदाचित आयुर्वेद शास्त्राचा वारसा कुटुंबाचा असेल, परंतु जे जे ज्याच्याजवळ जे जे आहे त्या निशी तो समाजाचं भलं करूच शकतो. मला पुष्कळ लोक कधी कधी विचारतात की आम्हाला सांगा आम्ही काय केलं पाहिजे, देशाची सेवा आम्ही कशी करावी. मी काही त्यांना मोठं सांगत नाही, मी त्यांना सांगतो तुम्ही जे करता ते उत्कृष्ट करा आणि तुम्ही जे करता त्याची फळं तुम्ही एकटे चाखू नका, फक्त तुमच्या कुटुंबापुरती ठेवू नका, जितकी जास्त तुम्हाला ती वाटता येतील तितकी वाटा, कारण ह्याचीच जरूर आहे. त्याच्याकरता ही सगळी आपलेपणाची वाट ही चोखाळणारी माणसं ही आपल्या दृष्टीसमोर सतत असली पाहिजे. वैद्य खडीवाले आता नाहीत, परंतु या ग्रंथरूपाने त्यांचं जीवन हे आपल्याला सोबत करू शकतं. तो ग्रंथ आपण जवळ बाळगावा, वेळप्रसंगी वाचावा, म्हणजे आपल्याला जीवनात आणखी पुढे कसं जावं याचं पूर्ण मार्गदर्शन मिळू शकेल.